हजार खोली कापड बाजारात किरकोळ वादातून मारहाण, तिघांवर चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील हजार खोली परिसरातील कापड बाजारात एका धक्कादायक घटनेत लहान मुलांच्या वादातून एका व्यापाऱ्यावर आणि त्यांच्या मुलावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. पेरू चोरल्याचे पालकांना सांगितल्याचा राग मनात धरून संशयितांनी ही मारहाण केल्याचे समोर आले आहे. फिर्यादी मोबीन अहमद अन्सारी यांनी दिलेल्या माहितीनुसार संशयितांनी त्यांना व त्यांच्या मुलाला शिवीगाळ करत मारहाण केली. या हल्ल्यात फिर्यादी आणि त्यांचा मुलगा गंभीरच्या जखमी झाले आहेत. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात नोव्हेंबर अठ्ठावीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास तीन संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक हरी पाटील या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.